नमस्कार. आजपासून मृणालिनी जोशी लिखित वेणा स्वामी ही समर्थ शिष्या वेणाबाईंच्या जीवनावरील कादंबरी आपण वाचायला घेतो आहोत. मनोगत. श्री वेणास्वामींसारख्या एका विरागी तपस्विनीचा मागोवा घेत गेली काही वर्ष मी समर्थ रामदास स्वामींच्या मठात मनोमन नांदते आहे. चकित होऊन त्यांचं सर्वकष आणि सर्वगामी व्यक्तिमत्व निहाळते आहे. समर्थ म्हणजे सर्वार्थांनीच समर्थ, समष्टीला सामावून घेणाऱ्या आभाळासारखे व्यापक, मेघवेदी हिमाचलासारखे उत्तुंग, रत्नसंग्राहक सागरासारखे अथांग. त्यांच्या केवळ कृपाकटाक्षानं अनाथपण सनाथ झालं, दुबळेपण समर्थ झालं. कित्येकदा वाटतं की श्री रामदास स्वामींच्या संबंधानं इतकं विपुल लेखन होऊनही त्यांचे युगप्रवर्तक तेजस्वी विचार समाजाच्या मनापर्यंत पोहोचले नाहीत. सुस्त मनाला आणि परधार्जिण्या वृत्तीला खडबडून जागी करणारी जय जय रघुवीर समर्थ ही गर्जना जनमानसाच्या गाभाऱ्यात जितक्या उच्चारवानं घुमायला पाहिजे होती तेवढी घुमलीच नाही. आणि शिवराजाच्या काळात घुमली, पण ती पुढे सातत्याने टिकली नाही. तशी ती विचारधारा खोलवर मुरत गेली असती तर आज आपल्या हिंदुस्थानचं चित्र फार फार वेगळं दिसलं असतं. समर्थांच्या द्रष्टेपणाचं मोठं आश्चर्य वाटतं. भवितव्याचा वेध घेणाऱ्या त्यांच्या दैवी सामर्थ्यानं मस्तक विनम्र होतं. आजच्या कितीतरी चळवळीचं बीज मला त्यांच्या चरित्रात आढळलं आहे. वाटतं विश्व हिंदू परिषद ही आजकालची नव्हेच, हिचा उगम आहे त्या परळीच्या किल्ल्यावर भरलेल्या संत सज्जनांच्या मेळाव्यात. स्वातंत्र्यवीर सावरकर, डॉक्टर आंबेडकर, महात्मा फुले, महर्षी अण्णासाहेब कर्वे अशांनी केलेल्या अनेक समाजसुधारणांचं बीज समर्थांच्या आचरणात आणि त्यांच्या शिकवणुकीत सापडलं आहे. ज्या काळात सामान्य स्त्रियांनी माझघराच्या दारात येऊन उभं राहण्याची सोय नव्हती, विधवेची सावलीही जेव्हा अपशकुनी नि तिरस्करणीय ठरली गेली होती, त्या काळी वेणाबाईंसारख्या एका ब्राह्मण कुळातल्या बालविधवेला निर्भयपणानं आपल्या मठात नेणं, तिला आध्यात्मिक विद्या देऊन गुरुपदी बसवणं, तिच्या सासरच्याच गावी तिला मठाधिपती करणं ही एकच गोष्टसुद्धा समर्थांच्या अद्भुत सामर्थ्याची प्रचिती देण्यास समर्थ आहे. राष्ट्रसंत समर्थांनी उल्लेख केलेल्या राजकारणाचा विचारसुद्धा सद्य परिस्थितीत अत्यंत महत्त्वाचा आहे. क्षात्र धर्माला ब्रह्मशक्तीचं अधिष्ठान असेल तरच विश्वाचं कल्याण होईल, नाहीतर विनाश अटळ आहे, विध्वंस निश्चित आहे. खरं तर निधर्मी राज्य वा देश ही कल्पनाच असंभवनीय आहे. माणसाचा मानवधर्म त्याला जन्मजातच प्राप्त झालेला आहे. धर्म म्हणजे माणसाची उन्नती करणारा, समाजाची धारणा करणारा, नराचा नारायण करून विश्वाचं कल्याण करणारा एक मंगलमय विचार आणि तो प्रत्यक्ष आचरणात कसा आणावा हे सांगणारा स्वतः त्याचं आचरण करून त्या परमशक्तीची अनुभूती घेऊन दैवी गुणांनी युक्त झालेला परमपुरुष श्रेष्ठ म्हणजे धर्मोपदेशक आचार्य सद्गुरू. हिंदू, मुसलमान, ईसाई, पारशी इत्यादी धर्म हे एकाच विश्वधर्माकडे नेणारे नाना पंथ आहेत. निर्गुण वा सगुण उपासना आहेत. पिंडापिंडाप्रमाणे त्याला रुचणाऱ्या विभिन्न साधनांचा पुरस्कार करणारे नाना मार्ग आहेत. भिन्न दिसले तरी त्यांचं अंतिम उद्दिष्ट एकच आहे, आनंदप्राप्ती, परमगती, महामुक्ती. यासाठीच राजधानीला धर्माचं अधिष्ठान असणं आवश्यक आहे. धर्म आणि नीती ही परस्पर पूरक आहेत. एका वाचून दुसरं पांगळं ठरतं. धर्म हा विचार आहे, तर त्या विचाराची क्रिया म्हणजे राजनीती आहे. धर्म हा आत्मा आहे आणि तो प्रगट होणारं माध्यम शरीर ही राजनीती आहे. धर्म आणि राजनीती ही आकाश आणि पृथ्वी यांच्यासारखी आहेत. माणसाच्या आयुष्याला दोन्हीची अत्यंत आवश्यकता आहे. त्याला उभं राहायला पृथ्वीही हवी आणि डोकं उंचवायला आकाशही हवं. सांगायचं एवढंच की राजदंडाला धर्मदंडाचा धाक हवा आणि धर्माला प्रगट होण्यासाठी सुस्थिर अशी धर्मानिष्ठित राजनीती हवी. समर्थांनी या दोन्हीची सांगड घातली. ब्राह्मणी क्षात्रतेज एकवटलं आणि महाराष्ट्र धर्मानं मातृभूमी स्वतंत्र केली. आपण म्हणाल, ही बाई वेणाबाईचं काही सांगण्याऐवजी समर्थांवरच का लिहिते आहे? याचं कारण एवढंच की इथे गुरु शिष्यांची एकरूपता झाली आहे. वेणास्वामी समर्थमय झाले आहेत. त्यांच्याविषयी मी संपूर्ण कादंबरीच लिहिली आहे, परंतु तिथेही सद्गुरू समर्थांचं छत्र ठाई ठाई आहेच. हे लेखन करताना मला अनेकांनी सहाय्य केलं. मिरज मठाचे श्री वेण्णास्वामींच्या परंपरेतले मठाधिपती श्री रामचंद्र महाराज यांनी आशीर्वाद दिला आणि श्री वि गो साठे यांनी लिहिलेलं श्री वेणी रामायण हे चरित्रही दिलं. त्या दोघांचं तसंच मिरजेला मला सर्वतोपरी सहाय्य करणाऱ्या श्री सिधये पतीपत्नींचं आणि डॉक्टर पटवर्धन कुटुंबियांचे मी हार्दिक आभार मानते. गुरुबंधू श्री पद्माकर नांदूरकर यांनी समर्थांवरची अनेक पुस्तकं अभ्यासासाठी आणून दिली. श्री गोखले यांनीही सीता स्वयंवर हे दुर्मिळ पुस्तक अगत्यानं दिलं. पुस्तकाचे लेखक ज्येष्ठ साहित्यिक श्री गोनी दांडेकर, डॉक्टर शंवा पेंडसे, श्री शंकर श्रीकृष्णदेव, श्री सेतू माधवराव पगडी, श्री यशवंत पेंढारकर, श्री र श्री पुजारी, श्री अनंतदास रामदासी, राजकारण कांड लिहिणारे, डॉक्टर तु the Joshi, रामदासांची भजने लिहिणारे, परमपूज्य विनोबाजी, डॉक्टर रा शं वाळिंबे, बखरकार हनुमंत स्वामी या सर्वांची मी अत्यंत आभारी आहे. श्री सुनील चिंचोळकर यांचा मला या संबंधात आवर्जून उल्लेख केला पाहिजे. त्यांनी मी लिहिलेलं हस्तलिखित वाचलं, मला स्वामी समर्थांविषयींचे काही संदर्भ सांगितले आणि विशेष म्हणजे शिवथरघळीला हस्तलिखित नेऊन तिथून श्री समर्थांचा आशीर्वाद आणला. मी त्यांची ऋणी आहे. इतरही अनेकांनी मला या लेखनात प्रोत्साहन दिलं आहे, त्या सर्वांना धन्यवाद. आमचे प्रकाशक, मुद्रक यांचीही मी आभारी आहे. चित्रकार श्री अनिल उपळेकर यांनासुद्धा मनापासून धन्यवाद. या सर्वांच्या माध्यमातून माझ्यासारख्या एका सामान्य साधिकेला आशीर्वाद देणाऱ्या त्या परमसमर्थ अशा गुरुतत्व शक्तीचं मी मोठ्या कृतज्ञतेनं स्मरण करते आणि ही श्री वेणास्वामींची स्फूर्तिदायक जीवनगाथा जनता जनार्दनांच्या चरणी विनम्र भावानं ठेवते. यात जे उणं आढळेल ते त्यानं माझ्या पार्थिव ओंजळीत टाकून द्यावं नि जे अनुकरणीय असेल, चिंतनीय असेल, स्फूर्तिदायक असेल ते आपल्या हृदयाशी धरावं, एवढंच मागणं. जय जय रघुवीर समर्थ. झांजांच्या तालात एकच गर्जना उठली आणि त्या जय जयकारानं ब्राह्मणपुरीत असलेली जनार्दन देशपांड्यांची वास्तू खडबडून जागी झाली. तिच्यात नांदणाऱ्या वास्तुपुरुषानं पुलकित होऊन स्वामी समर्थांचं आणि त्यांच्या शिष्य समुदायांचं मोठ्या प्रेमानं स्वागत केलं. मनात म्हणाला, किती वर्षाने स्पर्श झाला या पावनचरणांचा, दुर्दिन संपले म्हणायचे. समर्थाची या सेवका वक्रपा आहे, असा सर्व भूमंडळी कोण आहे? जयाची लीळा वर्णिती लोकतीनी, नुपेक्षी कदा राम दासाभिमानी. सर्वांना अशी रामकृपेची ग्वाही देत समर्थांनी वाड्यात प्रवेश केला आणि आजवरचा उजाड वाडा एकदम गजबजून गेला. गुढ्या तोरणांनी सुशोभित झाला, सडा संमार्जनाने शुचिर्भूत झाला. अंगणात रेखलेल्या नाना रंगावलींनी मनोहर दिसू लागला. आनंदानं मोहरून म्हणाला, परमेश्वराची किती आतर्क्य लीला आहे ही. एकेकाळी अंगाखांद्यावर गोकुळ नांदत असलेला मी काळाच्या वक्रदृष्टीनं बघता बघता निर्वंश झालो. देशपांडे घराण्यातला अखेरचा अंकुर अकालीच कालवश झाला. पुत्र शोकानं त्याचे मातापिता हाय हाय करून अंत पावले आणि त्याची पुत्रवधू मातृगृही निघून गेली. उरलो फक्त मी, भकास, उजाड, उद्ध्वस्त. वर्तमानाला टक्कर देत होतो. अंधाऱ्या भविष्याकडे भयग्रस्त होऊन पाहत होतो. निराशेनं पार खचून गेलो होतो. आणि आज आज अचानक भाग्योदय झाला. अघटितच घडलं. समर्थांच्या मागोमाग ती गतधवा पुत्रवधूच इथे परत आली आहे. प्रथमदर्शनी मी तिला ओळखलंच नाही, पण मग तिच्या सुरेल स्वरानं एकदम खूण पटली. तीच ही माझ्या याच उंबरठ्यावर ठेवलेली तांदळानं भरलेली आधोली ओलांडून जिची सुकुमार बाळपावलं घरात आली होती, तीच आता इतक्या वर्षांनी पुन्हा एकदा मंगलवाद्यांच्या गजरात या वास्तूत पदार्पण करत आहे.
फरक इतकाच की तो होता गृहप्रवेश एका कोमल बालिकेचा, सकल सौभाग्यमंडित पुत्रवधू वेणूचा, आणि हा आहे मठप्रवेश एका व्रतस्थ विरागिनीचा, सच्चिदानंद स्वरूपा वेणास्वामीचा. श्रावणवद्य प्रतिपदा शके 1577 या शुभदिनी प्रभातीच्या मंगल मुहूर्तावर मठात श्री राम पंचायतनाची प्रतिष्ठापना झाली. श्री राम लक्ष्मण सीतामाई यांच्या दोन्ही बाजूला दास मारुती स्वामी आज्ञेची वाट पाहत हात जोडून उभे राहिले. तर पट्टाभिषेक केलेल्या श्रीरामांच्या एका अंगाला संरक्षक प्रताप मारुती दैत्याचा संहार करीत सज्जनांना अभयदान देऊ लागले. रामनामाचा सप्ताह साजरा झाला. मरीची ऋषींची तपोभूमी असलेल्या मिरज नगरीत जय जय रघुवीर समर्थ हा घोष घराघरातून घुमू लागला. भजन कीर्तनाचा जल्लोष आसमंताला भक्तिभावाने रंगवू लागला. अवघ्या पंचक्रोशीत एकच विषय, मिरजेत समर्थांनी रामदासी मठ स्थापन केला आहे आणि नवल हे की त्यांची मठाधिपती आहे एक स्त्री, त्यातूनही विधवा. कसा चालेल हा मठ? एका विधवेला ही महंती करणं जमेल का? तिला ते शोभेल का? धर्माच्या आणि रूढीच्या बंधनातून तिला सुटता येईल का? समर्थांच्या सुद्धा कानावर असले अनेक आक्षेप येत होते, पण ते स्तब्ध होते. मनात म्हणत होते, माझ्या या शिष्येचं आचरणच सर्व लोकापवादांना उत्तर देणार आहे. त्यांची खात्री पटवणार आहे की परमार्थात देहाच्या यंत्रणेला कसलंही मोल नाही. देहापलीकडे असणाऱ्या आत्म्याला स्त्री पुरुष, उच्च नीच, गरीब श्रीमंत या असल्या भेदांची कसलीही उपाधी शिवत सुद्धा नाही. आत्माराम सर्वांचा एकच, एकमेवाद्वितीय. मठस्थापनेचा सोहळा पार पडला. परतीचा दिवस उगवला. त्या दिवशी सकाळी वेणा स्वामींनी समर्थांच्या समोर दुधानं भरलेला तुंबा ठेवला. तेव्हा समर्थांनी अर्थपूर्ण स्मित करत म्हटलं, आमची ही पहिली मागणी विलंबानं का होईना पण पूर्ण करता आली, ही केवळ आपलीच कृपा आहे स्वामी. त्या विलंबाला दंड म्हणून काय देणार? द्यायला उरलंच काय आमच्यापाशी? आहे ते सारं रामरायाचंच. सत्य बोललात, आम्ही जाणतो तुम्ही राममय होऊन राहिला आहात. आता हे रामधन त्याचा प्रसाद म्हणून सर्वांना वाटा. जनांची सेवा करा, ज्ञानदान करा, शक्तीची प्राणप्रतिष्ठा करा, राष्ट्रधर्म जागवा. होय स्वामी, आपल्या आशीर्वादाच्या बळावर आम्ही आपलं व्रत अखंड चालवू. आशीर्वाद त्याचा, करता करविता तोच श्रीराम, असं म्हणत स्वामींनी पेलाभर दूध प्राशन केलं. उरलेलं दूध गुरुप्रसाद म्हणून सर्वांना दिलं गेलं.
वेणा स्वामींनी स्वहस्ते भोजन सिद्ध केलं. सर्वांना आग्रहानं जेवू घातलं. समर्थांना दही फार आवडायचं, म्हणून दही विरजलेला एक लहानसा पडघाच त्यांनी समर्थांच्या ताटापुढे ठेवला होता. त्यातल्या घट्ट दह्याची कवडी मुखात घालीत समर्थ समाधानानं उद्गारले, तुमच्या हातच्या दह्याची माधुरी काही आगळीच. पंगत उठल्यावर समर्थ माजघरात येऊन बाईया बाईला म्हणाले, आता वेणास्वामींचं पानवाडा बघू. त्यांची प्रकृती थोडी नाजूक आहे, त्यांना उपास तपास सोसत नाहीत. चाफळास अक्का लक्ष देत असे. आम्हीही आमच्यासमोर बसवून त्यांना उपासाचं पारणं करायला लावत होतो, पण इथे आम्ही नाही. तेव्हा ती जिम्मेदारी तुझ्यावर आहे काय? जी स्वामी. वेणा स्वामींचे डोळे डबडबले. आपण या पितृवत स्नेह करणाऱ्या सद्गुरूच्या सहवासाला मुकणार आहोत या विचारानं त्यांना जेवण जाईना. घासभर भात खाऊन त्यांनी पानाला नमस्कार केला आणि त्या उठल्या. कोठी घरात जाऊन त्यांनी एकांतात आपल्या अश्रूंना वाट करून दिली. थोडी विश्रांती घेऊन स्वामी निघाले. त्यांनी जानकी जीवन रामाचं दर्शन घेतलं. त्या चैतन्यदायी नि शक्तिशाली आराध्य देवतेला प्रेमभावानं म्हणाले, रामराया, कल्याण करा, रक्षण करा, कृपा करा. मग त्यांनी कल्याण स्वामींनी पुढे ठेवलेल्या खडावा घातल्या आणि ते झटकन मठाच्या पायऱ्या उतरून अंगणात आले. तुळशी वृंदावनापाशी त्यांची पावलं थबकली. मागून येणाऱ्या वेणास्वामींकडे त्यांनी साभिप्राय पाहिलं, किंचित स्मित केलं. वेणास्वामींना मात्र ते पाहून हुंदका आला. इतका वेळ कसेबसे आवरलेले अश्रू विवेकाचा बांध फोडून घळाघळा वाहू लागले. त्या ओघात मधली 7 वर्ष जणू वाहून गेली आणि त्यांनी पूर्वीच्याच आवेगानं स्वामींच्या चरणांना मिठी घातली. हे काय वेणास्वामी, उठा. परंतु वेणा उठेना. चरणावर होणारा गंगा यमुनाचा अभिषेक काही केला थांबेना. अखेरीस स्वामींनीच त्यांना उठवलं. म्हणाले, मठाधिपतीला असा हळवेपणा शोभत नाही. आपण आता वेणास्वामी आहात हे ध्यानी धरा. डबडबलेल्या डोळ्यांनी भिजल्या स्वरात वेणा उत्तरली, आपणच आहात या वेणाचे स्वामी, वेणास्वामी. समर्थ गंभीरपणाने म्हणाले, एका अर्थी ते सत्यच आहे. गुरु शिष्याचं हे नातं असंच आहे. द्वैतातलं अद्वैत. ते आनंदजळी बुडाले, गुरु शिष्यपणा वेगळे झाले. म्हणूनच अशा उदास होऊ नका, आनंद जळात बुडून जा. वीणास्वामींनी डोळे पुसले. मनात म्हणाल्या, सगळं कळतंय, अनुभवाला येतंय, पण तरीही ते ज्ञान या चरणापाशी पांगळं होतं. मन भावावेगानं कासावीस होतं. त्यांचा भाव समजून समर्थ पुढे म्हणाले, मनाचं उन्मन करणं हीच साधना आहे. आनंदात राहा, प्रकृतीला जपा. देहा वाचून कार्य होत नाही. नरदेह परमदुर्लभ, येणे घडे अलभ्य लाभ, दुर्लभ ते सुलभ होत आहे. त्याला जपा, कारण देह आरोग्य चालते, भाग्य नाही त्या परते. बोलत बोलत स्वामी दिंडी दरवाजापर्यंत गेले. आता बाहेर पाऊल टाकणार तोच वेणास्वामी म्हणाल्या, एक मागणं होतं. स्वामींनी थपकून प्रश्नार्थक मुद्रेनं त्यांच्याकडे पाहिलं. आपल्या ह्या पादुका असू द्याव्यात इथे. का? साक्षात रघुपतीचा वास इथे असताना त्याच्या दासाच्या पादुकांचा हव्यास का करता? रामरायांनी दिल्याच होत्या ना. आमच्या मनी गुरु आणि देव एकच आहेत. तोपर्यंत कल्याण स्वामींनी समर्थांच्या खडावांचा दुसरा जोड त्यांच्यापुढे ठेवला. असं आमच्या कल्याणाचाही तुम्हाला दुजोरा मिळाला म्हणायचा. मनापासून हसत समर्थांनी दुसऱ्या खडावा घातल्या. तत्क्षणी त्यांच्या पहिल्या खडावा वेणास्वामींनी आपल्या हृदयाशी धरल्या, गदगदून बोलल्या, आणखी एक बोला. आपण अजाण वेणाला अंतकाळी आपल्या पायाशी आसरा द्यावा. तथा असतो. स्वामी मार्गस्थ झाले. वेणास्वामी मात्र दिंडीला ओठंगून तिथेच उभ्या राहिल्या. गुरु माऊलींचा स्वर जीवाचा कान करून ऐकू लागल्या. रघुनायके सारिखा स्वामी दाता, असोनी सिरी वाहसी व्यर्थ चिंता, नको विसरो राघवा भुजकांता, नुपेक्षी नुपेक्षी कदा तुझ भ्रांता. हळूहळू स्वर दूरदूर जाऊ लागला. पण जाता जाता वेणास्वामींच्या हळूवार आर्त मनाला तो केवढा दिलासा देऊन गेला. त्या आश्वासक संदेशानं त्यांची खिन्नता कमी झाली. समर्थ शिष्यांचा आवाज अगदी ऐकू येईनासा झाला तेव्हा त्या आत आल्या. आल्या त्या मठात न जाता वृंदावनापाशीच बसल्या. 7 वर्षापूर्वी बसल्या होत्या तिथेच, त्याच चौथऱ्यावर. त्यांच्या मनात आलं, तुळशी वृंदावन तेच, आपल्यावर छत्रछाया धरणारं कडुनिंबाचं झाडही तेच, अंगभर फुलून येणारी कृष्णप्रिया प्राजक्तीही तीच, महिनासुद्धा श्रावणाचाच, सगळं तेच. पण त्या वेणूत आणि आज बसलेल्या या समर्थांनी जिच्या माथ्यावर मठाचं ओझं दिलं आहे त्या वेणास्वामीत केवढं अंतर पडलं आहे. देह तोच, पण मन मन ते तर गुरुराजानं त्याच क्षणी नेलं नाही का? त्या त्या पहिल्या दिवशी दृष्टभेटीत वेणास्वामींना मनोमन ती भेट अगदी स्पष्टपणानं दिसू लागली. झुंजूमंजू झालं होतं. वेणूनं अंगणात सडा घातला, रांगोळी रेखली आणि ते प्राजक्तीची फुलं वेचू लागली. तोवर बाजूच्या गव्हाणीत बांधलेल्या सोनीचं दूध दोहून सासूबाईंनी कासंडी घरात नेली होती. त्यांनी सोडलेलं वासरू आईला ढोशा मारीत चुरूचुरू पिऊ लागलं होतं आणि सोनी त्याला प्रेमभरानं चाटीत होती. त्या मायलेकरांकडं कौतुकानं पाहत असतानाच दिंडी दरवाजा करकरला. कानी खणखणीत आवाज आला, जय जय रघुवीर समर्थ. वेणूनं चमकून मागं पाहिलं. समोर एक तेजपुंज संन्यासी उभा होता. गोंधळलेल्या वेणूला विचारित होता, माई, तुंबावर दूध मिळेल का आम्हाला? वेणूनं होकारार्थी मान हलवली. पण तेवढ्यात माझघरातून तिच्या सासूबाई म्हणाल्या, आज मारुतीला अभिषेक करायचा आहे, तुम्ही पुन्हा केव्हा तरी या. वेणूची मुद्रा कावरी बावरी झाली. ती लगबगीनं आत जाऊन म्हणाली, बरं का, हे संन्यासी मला प्रत्यक्ष मारुती रायासारखेच दिसले, थोडं तरी दूध द्यावं आपण त्यांना.
असं म्हणतेस? बघू तरी. सासूबाईंनी चरबीतलं दूध फुलपात्रात ओतलं. त्या बाहेर आल्या, परंतु तोपर्यंत संन्यासी निघूनही गेला होता. वेणू अतिशय खिन्न झाली. विन्मुख होऊन गेलेल्या त्या अतिथीचा तिला ध्यास लागला. दिनरात त्याची सतेज मूर्ती दृष्टीपुढे उभी राहू लागली आणि त्याची जय जय रघुवीर समर्थ ही सुरेल वाणी तिच्या अंतःकाशात अहोरात्र निनादू लागली. तिचा दिवस त्याच्या दर्शनाची आस धरून उगवत होता आणि निराश होऊन मावळत होता. रात्र येत होती आणि त्या विलक्षण संन्याशाच्या स्मरणात पुन्हा पहाटेची प्रतीक्षा करत सरत होती. दररोजचं घरकाम, देवतार्चन, वाचन इतकंच नव्हे तर जेवण खाणसुद्धा वेणू एखाद्या यंत्रासारखं पार पाडत होती. देह ठराविक चाकोरीतून हिंडत होता खरा, पण मन मात्र त्या क्षणभरच दृष्टीस पडलेल्या अलौकिक पुरुषाचा वेध घेत त्याची वाट पाहत होतं. नित्याप्रमाणे त्या दिवशीही वेणू तुळशी वृंदावनापुढे भागवताची पोथी वाचत बसली होती. गेली 8 वर्ष तिचा हा नियमच होता. पोथी वाचायची, दुपारती करायची आणि मग ऐन मध्यान्हीला उदरातल्या वैश्वानराला अन्नाची आहुती द्यायची. तिला ग्रंथातलं सगळं काही कळत होतं असं मुळीच नाही, पण तिच्यासारख्या गतधवेनं अशा धर्मग्रंथाचं श्रवण करावं असं धर्मशास्त्र सांगत होतं. सुदैवानं बाळपणी अक्षरोळख झाल्यामुळे ती स्वतःच वाचू शकत होती. वाचनानं मननानं संसारात रस घेणाऱ्या मनाला आवर घालण्याचा प्रयत्न करत होती. मनोरथांचे पंख पालवून अंतराळी उडू पाहणाऱ्या चित्तवृत्तींना संयमाच्या पिंजऱ्यात कोंडून ठेवण्याची धडपड करत होती. तिच्या मनात येई, आमच्याच नशिबी हे का? सभोवती पाहावं तिकडे प्रकृतीचा उत्सव चालला आहे. फुलं फुलताहेत, फळं पिकताहेत, चिमण्यांची पिल्लं झुमझुम आवाज करताहेत, आईच्या चोचीतून मऊ मऊ घास खाताहेत, गोठ्यात गाय वासरं प्रेमभरानं एकमेकांना चाटतायत, ठाई ठाई वात्सल्याची बरसात होते आहे, प्रेमाचा सुगंध परिमळतो आहे. मग आम्हालाच काही शिक्षा? आमचा अपराध तरी कोणता? विषय वाईट म्हणतात, पण मग ते देवानच दिलेत का? नाही दिले तर ते असे निष्फळ होतात तरी का? अंतरात्म्याला अगदीच जाळायचं नाही म्हणून आम्ही दिवसाकाठी गोळाभर अन्न घशाखाली ढकलायचं. कसलाही विचार करायला उसंत मिळू नये म्हणून मर मर राबायचं. जिवंतपणाच्या साऱ्या उर्मी त्या लाल लुगड्याच्या पदराआड दडवून मरण येतच नाही म्हणून कसं तरी हे वैराण आयुष्य कंठत राहायचं. घडोघडी मरण यातना भोगणाऱ्या मनाला अध्यात्माच्या मलमपट्ट्या लावायच्या. राम सीतेच्या आणि राधाकृष्णाच्या अलौकिक प्रेमाचे वर्णन वाचित त्या कल्पनेच्या भूलभुलैयात स्वतःला विसरून जायचं. वृत्तींना बेहोश करायचं आणि संसार असार आहे असं घोकीत घोकीत नवरसांच्या उसळत्या लाटांवर कमळाचं पान होऊन तरंगत राहायचं.
पण कसं? हे ग्रंथ पुन्हा पुन्हा सांगतात की इंद्रिये कोंडावी न कोंडती, विषय सांडिता न सांडती, उडत पुढती बाधू येती, या लागी हरिभक्ती द्योतिली वेदे. पण ही हरिभक्ती कशी करावी? देहाच्या संगानं येणाऱ्या वासनांच्या झंझावातून स्वतःची सुटका कशी करावी? एकनाथ महाराज म्हणतात, जेवी हिरेन हिरा चरिजे, तेवी मनेची मन धरीजे, हेही तैची गा लाहीजे, जै गुरुकृपा पाविजे संपूर्ण स्वये. मनची मनाचे द्योतक, मनची मनाचे साधक, मनची मनाचे बाधक, मनची घातक मनासी. म्हणतात या मनाची गत वेळूच्या मनासारखी आहे. त्याच्याप्रमाणेच तेवी मन मनासी चिंती मरण, तै सद्गुरुसी रिघवी शरण, त्याचे वचने विश्वासोन करवी गुरुभजन निरभिमाने. सद्गुरूशिवाय गती नाही म्हणतात. पण आपल्यासारख्या अंधारी आयुष्य कंठणाऱ्या दुर्दैवी मुलीला सद्गुरू भेटणार तरी कसे? वेणाचे डोळे भरून आले. ती कळवळून म्हणाली, देवा, या अनाथ मुलीवर दया कर रे, त्या माझ्या गुरुमाऊलीचं पुन्हा एकदा दर्शन घडव. आणि काय आश्चर्य, वेणूची प्रार्थना पुरी होते न होते तोच जय जय रघुवीर समर्थ अशी गर्जना तिच्या कानावर आली. वेणूला डोळे पुसायचंही भान राहिलं नाही. ती अनिमिष नेत्राने त्या सूर्यासारख्या तेजस्वी महापुरुषाकडे एकटक पाहतच राहिली. कटीला कौपीन धारण केलेली, कंठी तुळशीमाळेचं भूषण लिहिलेली, दिव्य प्रभेनं झळकणारी, काषाय वस्त्रांनी शोभणारी, एका हाती झोळी एका हाती कुबडी अशी ती समर्थ मूर्ती मागच्यासारखी दिंडी दरवाज्यातच उभी न राहता आत अंगणात आली. वेणू भानावर आली. तिने पुढे होऊन नमस्कार केला. कल्याणमस्तू असा आशीर्वाद देऊन समर्थाने भिक्षा मागितली. ओम भवती भिक्षां देही. आतून सासूबाई भिक्षा घेऊन ओटीवर आल्या. वेणूला तिथेच उभी राहिलेली पाहून म्हणाल्या, तू आत जा मुली. परंतु वेणू अगदी भुईला खेळल्यासारखी उभीच राहिली. त्या 18-20 वर्षाच्या आभागिनीकडे पाहून समर्थांचं हृदय करुणेनं भरून आलं. त्यांनी जिव्हाळ्यानं विचारलं, कुठला ग्रंथ वाचतात? भागवत, नाथ महाराजांचं. अर्थ समजतो? फारसं नाही, पण श्रद्धेनं वाचते. मनात पुष्कळ प्रश्न उभे राहतात. प्रथम असंच होतं, पण एकाग्र चित्तानं वाचित जा, सोडू नका. हळूहळू अर्थ उलगडेल, शंकांचं निरसन होईल. कसं? समर्थाने उत्तर दिलं नाही, नुसते हसले. वेणूला खरं म्हणजे पुष्कळ प्रश्न विचारायचे होते, पण तिच्या मुखातून शब्दच उमटेना. भावावेगानं हृदय धडधडू लागलं, अंगावर रोमांच दाटले, डोळे पाझरू लागले. ज्यांची ती गेले 10-12 दिवस सतत वाट पाहत होती ते तिचे सद्गुरू तिच्यापुढे मूर्तिमंत उभे होते. वेणूला वाटलं हा सोन्याचा क्षण घट्ट पकडून ठेवावा, त्यांच्या चरणांना मिठी घालून म्हणावं, कन्येचा स्वीकार करा, भवपाशातून सोडवा.
परंतु प्रत्यक्षात ती भारल्यागत स्तब्धच उभी राहिली. समर्थांनी तिची अवस्था ओळखली. हात उभारून त्यांनी तिला आशीर्वाद दिला, चिरंजीवी भव. ते माघारी फिरत आहेत हे पाहून वेणूच्या थरथरत्या ओठातून हाक उमटली, स्वामी. समर्थांनी स्मित करून म्हटलं, निश्चित राहा माई, तुमच्यावर रामरायाची कृपा आहे. समर्थ झपाझप पावलं टाकीत निघून गेले. त्यांचे शब्द मात्र कानावर आले. अहल्या शिळा राघवे मुक्त केली, पदी लागता दिव्य होऊन गेली, जया वर्णिता सीणली वेदवाणी, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. वेणू समाधानानं हसली. मगाशी समर्थ ज्या ठिकाणी उभे होते त्या ठिकाणी तिने मस्तक टेकवलं. त्यांची चरणधूळ भाळावर लावीत ती प्रसन्नपणानं म्हणाली, ह्या शिळेला आपणच घडवावी, आपल्याला हवी तशी. त्या दिवसापासून वेणूला समर्थ चरणांचा असा काही वेध लागला की ती संसारात असून नसून सारखीच झाली. तिच्या हातून घरकामात चुका होऊ लागल्या. जेवणखाणात तिचं लक्ष नाहीसं झालं. कित्येकदा तिच्या हातातला घास हातातच राही आणि ती कुठेतरी अंतराळी डोळे लावून बसे, तर कधी या वृंदावनासमोर बसून भागवताची पोथी वाचू लागे. नेमका 10वा अध्याय उघडी आणि गुरुस्तुती सारखी करीत म्हणे, सद्गुरू प्राप्तीची या काजा, लहान थोरांची करी पूजा, अत्यादरे मानी द्विजा, गुरु मज माझा भेटावा. अस्वलाची या परी गुरुनामाचा जप करी, गुरु वाचोनी निरंतरी, चिंता न करी आनाची. आसनी भोजनी शयनी, गुरुते न विसंबे मनी, जागृती आणि स्वप्नी, निधिध्यासनी गुरु केला. गुरुस्मरण करिता देख, स्मरणे विसरे तान भूक, विसरली देह गेह सुख, सदा सम्मुख परमार्था. स्वतः वेणूची अगदी तशीच मनस्थिती झाली आहे. तिच्याकडे पाहून सासूबाई चिंतेत पडल्या. मनी म्हणू लागल्या, काय करावं? तरणी ताठी पोट झुरणीला लागली आहे, सैरभैर झाली आहे, धड खाईना की स्वस्थ झोपेना, काही बाही पुटपुटत असते, केव्हा हसते, केव्हा मुसमुसते, तर केव्हा अंगणात उभी राहते. कुणाची वाट पाहावी तशी दाराकडे एकटक पाहत राहते. हिला झालंय तरी काय? त्या मेल्या संन्याशानं काही करणी बिरणी तर नाही केली ना माझ्या सुनेवर? त्या दिवसापासून ही अशी झपाटल्यासारखी वागतीये. तरी मी तिला आत जा म्हणून सांगत होते, पण जागची हलेल तर शपथ, उलट त्याच्या पाया पडली. बोलत काय राहिली? विचार करून करून अखेरीस त्यांनी विश्वासू सोबत बघून वेणूला कोल्हापुरी तिच्या माहेरी पाठवून दिलं आणि सुटकेचा निश्वास टाकीत म्हणाल्या, जागा बदलली की आपसूक विसरेल सगळं, येईल ताळ्यावर. आज इथेच थांबू. हरिओम तत्सत.